करतो. मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांचे राष्ट्रीय नेते आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय दरेकर नाना, जिल्हा साहू साहेब, जिल्हाध्यक्ष शंकररावजी देशमुख, मधुकर तात्या, तसेच माफ करा लालासाहेब, यशवंतराव, मी अधिकचे नाव घेऊ शकणार नाही, कारण आपल्याला सर्वांचे चार शब्द ऐकायचे. आपण तर रोज बोलणारच आहोत. कालही बोललो, आज बोललो, आणखी 18 तारखेला सभा होणार आहे आणि मध्ये जर कोणाची सभा आली तर तिथेही बोलावं लागणार आहे. माननीय गडकरी साहेबांच्या पुढं काही मी मागण्या मांडतोय. त्यांनी किलोमीटर घोगस पारगाव या गावापासून शिरूर तालुक्यातल्या चालू होतो आणि अनपटवाडीला संपतो. गेली 10 वर्ष झालं दोन आमदार. खरं तर या कामासाठी आपल्याकडं माजी खासदार प्रीतमताईंनी शिफारस केली होती. आपण ती पंढरपूर, मला वाटतं पैठणला घोषणा केली आणि हा रस्ता चालू झाला, परंतु दोन आमदार वाट लावले गेले, अजूनही रस्ता अपूर्ण आहे. फक्त साहेब विनंती आहे, एवढी निवडणूक झाल्याच्या नंतर आपण वेळ द्या आणि तुम्ही जर मार्ग काढले तर आणि तरच या बाबतीतले प्रश्न सुटू शकतो आणि आपण तो मार्ग काढावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो. दुसरा आमचा मार्ग खरवंडी नवगण राजुरी असा रस्ता झालेला आहे, परंतु तो सुद्धा अपूर्ण आहे. खरवंडी नवगण राजुरी रस्त्याला सुद्धा आपण भूसंपादनाचे पैसे राहिलेले, काही अडचणी आहेत, त्या सुद्धा नॅशनल हायवेचा मार्ग आपण काढावा ही एक मागणी आहे. आणि तिसरं, आपण मी दिल्लीला आल्यानंतर आमचं तरडगव्हाण हे शेवटचं गाव आहे आणि तांबा राजुरी हे आमच्या इथून 5 किलोमीटर अंतरावरती गाव आहे. तरडगव्हाण ते तांबा राजुरी या रस्त्याचं साहेब मी पत्र आपल्याला दिलतं आणि तुम्ही सांगितलं की प्रस्ताव मागवा. हा रस्ता 7 मीटर रुंदीचा करायचा, तुम्ही त्याला 270 कोटी रुपयाचा प्रस्ताव आपल्याकडे गेला, तेवढा जर झाला तर हा सुद्धा मार्ग आमचा निघेल. त्याच्यानंतर लोणी धानोरा वृद्धेश्वर हा 50 किलोमीटर अंतराचा रस्ता आहे. नगर जिल्ह्याच्या हद्दीपासून ते पाथर्डी तालुक्याच्या हद्दीपर्यंत हा 50 किलोमीटर, याला सुद्धा साहेब आपण CRF मधून प्रस्ताव पाठवा म्हणून सांगितलेले. मच्छिंद्रनाथ देवस्थान हे या रस्त्यावरती येतं. संपूर्ण भारतवर्षामधले मच्छिंद्रनाथाला समाधीला, संजीवन समाधीला दर्शन घ्यायला भाविक येतात, म्हणून हा 50 किलोमीटरचा रस्ता आमचा खूप महत्वाचा आहे. तेवढा एक रस्ता आपण करावा. आपण साहेब त्याच्यामधला मसोबाची वाडी ते वृद्धेश्वर अशा ह्याचा प्रस्ताव मागवलेला आहे. विनंती आहे की हा रस्ता लोणी पासून इथपर्यंत व्हावा, ही सगळ्या भाविकांची आणि सगळ्या जनतेची मागणी आहे. तो एक रस्ता करावा. सौताडा ते भुरेवाडी या रस्त्यावरती 12 कोटीचा पूल CRF मध्ये आणि भुरेवाडीपर्यंतचा रस्ता, हिंगणीच्या शेजारी मिरजगावला जाताना एक 10 कोटीचा ब्रिज, कानडी बुद्रुक या गावाला एक 5 कोटीचा ब्रिज आणि साकत हे लोणीच्या पुढचं गाव आहे, जवळपास साहेब 10 कोटी रुपये लागतील. 2 जिल्हे जोडणारा हा ब्रिज आहे, याला एक मंजुरी आपण द्यावी. आणि आता विंड पॉवरची मोठ्या प्रमाणात कामं सुरू आहेत साहेब. आपणच दिल्लीमध्ये मार्ग काढला, हे विंड पॉवरवाल्यांनी कामं बंद केली होती, परंतु आपण पत्र माननीय राजनाथ सिंग साहेबांना दिलं, त्याच्यामधला अर्धा मार्ग निघालाय. निवडणुकीच्या नंतर वेळ द्या, जर पूर्ण मार्ग निघाला, 300 मेगावॅटचा मार्ग मोकळा झालाय, अजून 300 मेगावॅटचा मार्ग जर मोकळा झाला तर तालुक्यातलं खूप मोठं काम होईल, एवढं करावं. आणि साहेब आपल्याच आदेशाने कडा येथे आंबेडकर साहेबांचा, बाबासाहेबांचा पुतळा सेंटरला घेण्याचा निर्णय झालेला आहे. आपलं पत्र खाली आलेलं आहे, इकडून दुरुस्त होऊन खाली गेले. आणि साहेब सुरत चेन्नई रस्ता हा 46 किलोमीटरचा रस्ता आष्टीमधून जातोय, तर त्याच्यामध्ये भूसंपादन, दोनच मिनिट, भूसंपादनाच्या बाबतीत काही अडचणी आहेत, तेवढा एक मार्ग जर काढला तर आष्टी तालुक्यात आणि एक एक्सेप्ट म्हणजे बाहेर निघायचा पॉइंट आष्टी शहरापाशी व्हावा अशी एक मागणी आहे. शेतकऱ्यांचे भूसंपादन नीटनाटकी झालेली नाही तक्रार आहे. आणि संभाजीनगर पुणे हा जो रस्ता आपण करताय साहेब, त्याच्या क्रॉसिंग भातोडी दौला वडगावच्या पलीकडचं गाव आहे आमचं, भातोडी येथे होतोय. तर आमचे म्हणणं असं आहे साहेब, MSS 2 हा 95 साली गोपीनाथ रावाजींनी हा रस्ता केला, त्याच्यानंतर आत्ता माग पंकजाताई असतानाच त्याला पैसे मिळाले, मधल्या कालावधीत पैसे मिळाले नव्हते. सर 93 किलोमीटरची लेंथ उकांड्यापर्यंतची सगळं संपवतो साहेब. तर त्या क्रॉसिंगला साहेबांचा सत्कार करा.
या ठिकाणी
नंतर
नामदार नितीनजी गडकरी साहेब आपल्याला सगळ्यांना संबोधित आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. हा बस.
आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार, मी ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानमंडळात होतो, माझे सहकारी आदरणीय सुरेशजी धस, त्याचप्रमाणे मी विधानमंडळात काम करत असताना त्यावेळी आपल्या मतदार क्षेत्रातले त्यावेळचे आमदार साहेबराव दरेकर, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी व सर्व पक्षाचे सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, आता मला अंबडची सभा करून संभाजीनगरला 5:45च्या आत उतरायचं आहे आणि नागपूरला जाऊन 4 सभा आहे, त्यामुळे लवकरच निघायचं असल्यामुळे मी काही कोणाचा सत्कार स्वीकारू शकलो नाही, याबद्दल त्यांचा सत्कार आता मी स्वीकारला असं जाहीर करतो आणि त्यांची सगळ्यांची क्षमा मागतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही जी निवडणूक आहे ही सुरेश भाऊंच्या भविष्याची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने या मतदार क्षेत्रातल्या जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. आता सुरेश भाऊंनी जेवढ्या मागण्या माझ्यासमोर केल्या यावर एकच उपाय आहे, सुरेश भाऊला निवडून द्या आणि दिल्लीला पाठवून द्या, मी सगळे कामं करायला मदत करेन. सुरेश भाऊंनी या भागातल्या जनतेशी आपला परिवार म्हणून लोकांची सेवा केली. ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्या काळामध्ये छावण्या सुरू केल्या. एक प्रकारे इथल्या गोरगरीब जनतेच्या सुखदुःखाशी त्यांचा संबंध राहिलेला आहे आणि मला विश्वास आहे की या भागातले गाव, गरीब, मजदूर, शेतकरी या सगळ्यांचं कल्याण करण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं. मी पण 4 साखर कारखाने चालवतो आणि मला विश्वास आहे की आमच्या सरकारने सगळ्यात मोठा निर्णय कोणता घेतला असेल तर इथेनॉल निर्माण करण्याचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय घेतला. आज जर इथेनॉल नसतं तर 90% कारखान्यांनी दिवाळं पिटलं असतं आणि ते कारखाने संपले असते.
आपल्या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे, तो ऊर्जादाता आहे. आणि आता केवळ ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला आहे. इंधनदाता नाही तर डांबर पण तयार करायला लागला आहे. आता विमान जे उडतात त्या मी जे म्हटलं ते होईल आणि ते झालंय. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की या देशातल्या शेतकऱ्याचं कल्याण करण्यामध्ये आमच्या सरकारने जे धोरण स्वीकारलेले आहे त्यामुळे गावाचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. आज कापूस स्वस्त आहे, कपडा महाग आहे, गहू स्वस्त, बिस्किट महाग आहे, टमाटर संत्रा स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सिंचन व्हायचं आहे. मी जेव्हा भारत सरकारचा जलसंधारण मंत्री होतो तेव्हा महाराष्ट्राला 12,000 कोटी रुपये दिले, 6,000 कोटी रुपये प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये दिले आणि 6,000 कोटी रुपये जे प्रकल्प 50% वरती पूर्ण झाले पण बंद पडले ते प्रकल्प पूर्ण करण्याकरता दिले. मराठवाड्यातले 8 प्रकल्प त्यामध्ये होते. आणि एवढंच नाही तर आज आता आमच्या सरकारने सगळीकडे सौर ऊर्जा पंपाची स्कीम सुरू केलेली आहे. तुम्हाला माझी विनंती आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यांना कोणती असेल तर जलसंवर्धनाची गोष्ट महत्त्वाची आहे. आज आमच्या विदर्भामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, याचं सगळ्यात मोठं कारण सिंचनाचा अभाव होता. आणि म्हणून मी आपल्या राष्ट्रीय महामार्गाचा मंत्री असताना अनेक ठिकाणी नद्या नाल्याचं खोलीकरण, रुंदीकरण केलं. 1000पेक्षा जास्त अमृत सरोवर बांधली. परभणी अकोला कृषी विद्यापीठामध्ये अकोल्यामध्ये 38 तलाव बांधले, आता परभणीमध्ये बांधले. अनेक धरणाची माती काढून ती रस्त्यामध्ये वापरली आणि फुकटात काम करून दिलं आणि जलसंवर्धनाचं मोठं काम आपण महाराष्ट्रात केलं. मला 9 डॉक्टरेट मिळाल्या, त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले राहुरी युनिव्हर्सिटीची, बाबासाहेब आंबेडकर औरंगाबाद संभाजीनगरची, त्याचबरोबर परभणी कृषी विद्यापीठाची, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची, अशा अनेक डिग्री मिळाल्या. फार सोपं काम आहे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा.
गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. जसं आपण आयुष्यभर पैसे गोळा करतो, नोकरी करत असताना दर महिन्याला डिपॉझिट करतो आणि रिटायरमेंट झाल्यावर सगळे पैसे मिळाले की बँकेत डिपॉझिट करतो आणि व्याजावर आपला उदरनिर्वाह करतो. तसं पाणी देखील डिपॉझिटला पाहिजे. प्रत्येक विहिरीचा पंप हा उन्हाळ्यात देखील 7 ते 8 तास चालला पाहिजे. आताच मी माझ्या गावाला 3 विहिरी आहे माझ्याकडे. भारत सरकारच्या योजनेवर 7.5 हॉर्स पॉवरचा 3 सोलर पंप आहे, पण केवळ 1च तास पाणी मिळायचं. मी गावाच्या नदीचं खोलीकरण रुंदीकरण केलं, आता 8 तास पाणी मिळतं. 60 एकराचं इरिगेशन आहे. एका एकरामध्ये 10 एकरात माझ्याकडे 880 टन, म्हणजे एका एकरात 88 टन ऊस झाला. आता माझ्याकडे तुरी ज्या आहेत त्या 6 फुटाच्या आहेत. साखर कारखान्यामधून जे खत होतं प्रेसमड स्पेंट वॉश पासून, त्याचं एक इंडियन ऑइलच्या फरीदाबादच्या लेवल कल्चर आणलं, 50,000 टन खात तयार करतो. मधून स्प्रेइंग केलं. पहिले युरिया आणि मिश्र खताच्या बॅग आपण विकत घेत होतो, खत फेकायचं काम करत होतो. 75% वाया जात होतं खत आणि फक्त 25% पिकाला जात होतं. आता ड्रोननी स्प्रे, आपल्या सरकारने महिला बचत गटाला ड्रोन दिले आणि त्यामुळे आता आपण ड्रोननी जर स्प्रेइंग केलं तर 75% खत पिकाला जातं आणि 25% फक्त वेस्ट होतं. नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणलं. आमच्याकडे आम्ही जे तिरुपतीला केस कापतात लोक, ते 4 ट्रक केस आणून अमिनो ऍसिड तयार करतात, प्लांट बुस्टर म्हणून अमिनो ऍसिड बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट्स तयार केले आणि रशियातून एक स्पेशल ऑर्गॅनिक कार्बन वाढण्याकरता एक औषध तयार केलं. आणि आज आमच्या इथे 100-110 टनापर्यंत लोकांनी ऊस केला. जिथे 85.85 ऑर्गॅनिक कार्बन आहे तिथे ऊसाचं उत्पादन वाढलं. त्यामुळे आपल्याला उत्पादन वाढवायचं आणि उत्पादन खर्च कमी करायचा. आपल्या इथल्या प्रेस मडपासून, पराट्या तुराट्यापासून आपण CNG बनवायला सुरुवात केली. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे. इलेक्ट्रिकवरच्या गाड्या आणल्या, इलेक्ट्रिकच्या बसेस आणल्या, इलेक्ट्रिकच्या स्कूटर आणल्या. आता इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर, इथेनॉलवरचा ट्रॅक्टर, आणि एवढंच नाही तर CNG वर चालणाऱ्या गाड्या आणि CNG वर चालणारा ट्रॅक्टर महिंद्रा कंपनीने ऑलरेडी लॉन्च केलेला.
जर शेतकऱ्यांनी तयार केलेल्या CNG वर जर ट्रॅक्टर चालला तर मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांची 75 ते 80 हजार रुपये वर्षाची बचत होणार आहे. बांधवांनो, बहिणींनो, केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज झालं पाहिजे. गावातल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. काँग्रेसच्या काळामध्ये अशी परिस्थिती होती, गावात जायला रस्ता नव्हता, अनेक गावाला रस्ते नव्हते. कारण नीती जी काँग्रेस सरकारने स्वीकारली त्यांनी कधी ग्रामीण भागाच्या विकासाला प्राधान्य दिलं नाही. अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले. मी महाराष्ट्रामध्ये बांधकाम मंत्री होतो. मुंबईमध्ये 55 उड्डाण पूल बांधले, वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट बांधला, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधला. मला अटलजींनी दिल्लीला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की प्रत्येक गावाला जोडून रस्त्याने, मजबूत रस्त्याने जोडणारी योजना तयार कर. मी 3 महिने काम केलं, अटलजींना माझा रिपोर्ट दिला आणि महिन्याभराच्या डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांनी घोषणा केली. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. ती बनवण्याचं सौभाग्य मला मिळालं. आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये 6.5 लाख गावापैकी 3.5 लाख गावांना मजबूत रस्त्याने जोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर अटल बिहारी वाजपेयीजींनी केलं. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, गावामध्ये शाळेची बिल्डिंग नव्हती. बिल्डिंग असेल तर त्या ठिकाणी शिक्षक नव्हते, शिक्षक होते नव्हते तर विद्यार्थी नव्हते, आणि तिन्ही होते तर शिक्षक नव्हते. गावामध्ये दवाखाने नव्हते, डॉक्टर होते नर्स नाही, नर्स असेल तर दवाई नाही, आणि तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल. मी डेअरी सुरू केली होती लॉ कॉलेजमध्ये शिकत असताना. 6 गाई 2 म्हशी विकत घेतल्या, पण गाय गरम झाली का सांड मिळत नव्हता, सांड नाही तर गावात डॉक्टर राहत नव्हता, डॉक्टर गावात राहिला तर गाय गरम होत नव्हती. आणि शेवटी माझ्या डेअरीचा बँड बाजा वाजला, मी बैल विकून टाकले सगळी जनावर. हे काँग्रेसच्या सरकारमध्ये. आणि आता तुमच्या भागामध्ये दुधाचं उत्पादन सुरू आहे मोठं. माझी सुरेश भाऊला विनंती आहे, आम्ही भारत सरकारने एक योजना आणली आहे की आपल्या इथे 52 साली गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली होती, ती आता 60 लिटर दूध देणारी झाली. त्या गायीपासून एक सांड तयार झाला टोरँडो, त्याचं सिमेंट इंडियामध्ये आणलं आणि आपल्या इथल्या देशी गाईला दिलं. आणि आता आपण बेटी बचाव अभियान करायची गरज नाही गाईमध्ये, आता 100% गोरीच होईल. आणि जशी टेस्ट ट्यूब बेबी आहे तसं एम्ब्रिओ ट्रान्सफर करण्याचे हॉस्पिटल सुरू झाले. पहिलं चितळेंनी सांगलीत टाकलं, दुसरं मी वेटरनरी युनिव्हर्सिटीत नागपूरला टाकलं, तिसरं शरद पवार साहेबांनी बारामतीत टाकलं आणि तिन्ही हॉस्पिटलचं उद्घाटन मीच केलं.
आता चौथं सुरेश भाऊ इथे टाका आणि या प्रत्येक शेतकऱ्याजवळ 20 लिटर पेक्षा जास्त दूध देणाऱ्या देशी गायी असल्या पाहिजे याची व्यवस्था करा. आणि मी आणि भारत सरकारनं तुम्हाला मदत करू. मला माहिती आहे की दुधामुळे काय फायदा होतो. तुम्ही एवढ्या टाळ्या पिटता, मला माहिती आहे तुम्ही किती माल कमवता. काँग्रेस पक्षाने या मूलभूत प्रश्नाकडे लक्ष नाही दिलं. तर त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी निवडून आली तर बाबासाहेबांचं संविधान बदलवणार. मी कायद्याचा विद्यार्थी आहे, लॉ ग्रॅज्युएट आहे, संविधान शिकलो आहे, पेपर दिलाय. तुम्हाला आठवेल 84 साली केशवानंद भारती केस झाली सुप्रीम कोर्टात. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्याबरोबर 10 न्यायमूर्ती खंडपीठाने निर्णय दिला आणि त्या निर्णयात असं सांगितलं की salient features of the constitution cannot be change. भारतीय घटनेचे मूलभूत तत्व कोणी बदलू शकत नाही, बदलणार नाही. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की आम्ही कधी घटनेला बदलू देणार नाही, बदलणार नाही, याचा आमचा निर्धार. पण जे आमचे युवा नेते घटना घेऊन फिरून राहिले त्यांना इतिहास माहिती नाही. याच काँग्रेस पक्षाने 1975 साली इमर्जन्सी लावली आणि ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिरा गांधींच्या विरोधात निर्णय झाला तेव्हा काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांच्या संविधानाच्या दर्जा उडवल्या, सगळं संविधान तोडमोड केलं. त्यानंतर जनता पार्टीचं सरकार आलं आणि त्या सगळ्या दुरुस्त्या रद्द करून पुन्हा संविधानाला वाचवण्याचं काम केलं. ज्यांनी संविधानाला तोडण्याचं पाप केलं ते तुमच्याकडे येऊन खोटा प्रचार करत आहे. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत आहे. मुसलमानांना सांगतात, देखो ये bjp वाले खतरनाक है, चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, आमच्या 67 योजना, गॅस सिलेंडर शेगड्या दिल्या, आयुष्य योजना आहे, आता लाडकी बहन योजना आली. कोणत्या तरी योजनेत लिहिलाय का त्या मुसलमानांनी आणि दलितांनी अर्ज करता कामा नये असं लिहिलाय कुठं? आमच्या योजनांचा फायदा जात, पंथ, धर्म, भाषा सगळ्यांना. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास हे सूत्र घेऊन आम्ही काम केलं. मी तर जातीवाद पाळतच नाही, मी पण लोकसभेत सदस्य आहे. माणूस हा जातीने मोठा नाही आहे, जात, पंथ, धर्म, भाषा, संप्रदायाने मोठा नाही, माणूस हा गुणाने मोठा.
आपण बाबासाहेब आंबेडकरांची जात पाहतो का? शिवाजी महाराजांची जात पाहतो का? महात्मा ज्योतिबा फुलेंची जात पाहतो का? राजर्षी शाहू महाराजांची जात पाहतो का? कधी आपण तुकाराम महाराजांची जात पाहतो का? ज्ञानेश्वर महाराजांची जात पाहतो का? एकनाथ महाराजांची जात पाहतो का? गाडगे महाराजांची जात पाहतो का? नाही पाहत. कारण माणूस आपल्या कार्याने श्रेष्ठ आहे. या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूह मानवतेच्या आधारावर आर्थिक समता आणि सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, हेच तत्व बाळगून आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की यावेळी या मतदारसंघामधून आपण सुरेश भाऊंना प्रचंड मताने विजयी करा आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्या आणि तुमच्या भविष्याचा फैसला योग्य प्रकारे करून या आष्टी मतदारसंघामध्ये ऐतिहासिक विकास सुरेश भाऊ केल्याशिवाय राहणार नाही. आणि रस्त्याची जेवढी कामं आहेत त्याची गॅरंटी माझी आहे. सौ बिमारी का एकही इलाज. सुरेश भाऊंना निवडून द्या. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की.